नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे चटपटीत असाच होणार आहे, सो तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता मुलांच्या शाळेंना सुट्ट्या लागलेल्याच आहेत आणि प्रत्येक मुलांच्या शाळेच्या बाहेर जे खाऊवाले असतात त्यांच्या खाऊच्या गाडीवर म्हणा किंवा दुकानात हे पदार्थ तर नक्कीच भेटतात. ही तिखट बॉबीसुद्धा भेटत असते. आणि पुढे मी अजून एक पदार्थ दाखवला आहे, ती म्हणजे चटपटी बॉबी. आता ही चटपटी बॉबी ज्यावेळेस आम्ही शाळेत कॉलेजला होतो त्यावेळेस तिथे भेटायची. सगळीकच सगळीकडेच भेटते की नाही ते मला माहीत नाही, परंतु आमच्या शाळेच्या बाहेर ही मात्र नक्की भेटायची. आणि आमच्या मैत्रिणींनी मिळून कितीही पोटभर दुपारचं जेवण केलं असलं तरीही चटपटी बॉबी खाल्ल्याशिवाय आमची भूक भागायची नाही. तर त्यावेळेस आठाण्याला चटपटी बॉबी भेटायची, म्हणजे आठाण्याची चटपटी आणि आठाण्याची बॉबी. आठाण्याच्या बॉब्या ह्या पाचच यायच्या. आणि आता जर कधी खाऊशी वाटले ना, आपण जर आणायला गेलो तर पाच रुपयाशिवाय ती भेटत नाही, म्हणजे पाचची चटपटी आणि पाचची बॉबी ही घ्यावी लागती. तर ही मी रेसिपी शेअर करत आहे ती म्हणजेच आमच्या शाळेच्या तिथे भेटत होती, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता प्रत्येकाच्या शाळेच्या बाहेर भेटती ना भेटती मला माहीत नाही, तर तुम्ही देखील कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर याआधी मी हरभरा आदल्या रात्री शिजत आदल्या रात्री भिजत घातला होता, त्यानंतर तो व्यवस्थित धुवून शिजून घेतला. तर आता या बॉब्या आपल्या मा बाजारामध्ये सगळीकडेच उपलब्ध आहेत. याला एक वेगळं नावसुद्धा आहे, कोणी कोणी याला पोंगे म्हणतं, पण आमच्या इकडे जास्त करून याला बॉबीच म्हटलं जातं. या कच्च्या बॉब्या आपण बाजारातून आणायच्या आणि कडक तेल असं करून घ्यायचं, त्याच वेळेस त्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान अशा फुलल्या जातात. बऱ्याचदा या बॉब्या आता वाळूवर सुद्धा भाजल्या जातात, कारण की तेलकट जास्त कोणी खात नाही, त्यामुळे या बॉब्या वाळूवर भाजलेल्या सुद्धा भेटतात. तर अशा थोड्या बॉब्या तळून तर काही जमणार नव्हतं, तर मी सगळ्या बॉब्या तळून घेतल्या आणि त्यानंतर ना आपली चटपटी करायला घेतली. तर चटपटी करण्यासाठी तेल तर आपलं तापलेलंच होतं, तर त्याच कढईमध्ये आता मी त्याच तेलामध्ये हळद घालून घेतली आहे, तसेच भरपूर तिखट, तिखटाऐवजी आपण मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकतो. त्यानंतर ना यामध्ये घातलेले आहेत हरभरे, जे आपण शिजून घेतले होते ते.
आता हे व्यवस्थित एकजीव केल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे मीठ. अगदी साधी सोपी आणि मोजक्याच साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. मीठ घातल्यानंतर ना पुन्हा ते एकजीव करायचं आणि त्याचं पाणी आ आटोस्तोवर आपल्याला ते गॅसवर तसंच ठेवायचं आहे कढईमध्ये. तर म्हटलं चला ती चटपटीसुद्धा तयार होती तोपर्यंत आपण तिखट बॉबी करून घेऊया. तिखट बॉबी करण्यासाठी मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे तिखट आणि मीठ. तर हे व्यवस्थित आता एकत्र करून घेते. त्यानंतर ना ज्या बॉब्या तळल्या होत्या त्यातल्याच निम्म्या बॉब्या मी या इथे तिखट बॉबी करण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर या बॉब्यांना आता आपण जे तिखट आणि मीठ तयार करून घेतलं होतं ते लावून घेऊयात. अगदी आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत तर सारखं सारखं दुकानातून विकत आणण्यापेक्षा आपण ह्या बॉब्या घरीसुद्धा तयार करू शकतो आणि छान अशा त्याच्यासोबत खाण्याची मज्जासुद्धा घेऊ शकतो. तर ही तिखट बॉबी अशा पद्धतीने तयार झाली. तोपर्यंत आपला जो हरभरा होता तो सुद्धा छान असा तयार झालेला आहे. त्याला चटपटी अशी म्हटली जाते. तर अगदी त्यावेळेस पन्नास म्हणजे आठण्याचे दोनच चमचे त्या हरभऱ्याचे यायचे आणि बॉबी, पण तो खाण्यात काही वेगळाच आनंद असायचा. आणि ही चटपटी बॉबी खायची म्हणजे कशी, तर ते बॉबीमध्ये तो हरभरा गुंतवायचा आणि तो खायचा. आमचे असे वार ठरलेले असायचे की एका एका दिवशी हिने जर चटपटी बॉबी आपल्याला चारली तर दुसऱ्या दिवशी आपण तिला चारायची, तिसऱ्या दिवशी तिने, म्हणजे असं आमचं ठरलेलं असायचं. आणि त्यावेळेस जास्त नाही, एकच रुपयाची चटपटी बॉबी ही बास व्हायची. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओ तुम मध्ये तुम्हाला दोन दोन पदार्थ पाहायला भेटले आणि तेही अगदी साधे सोपे. तर मी माझ्या पद्धतीने केलेली तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.